नमस्कार मित्रांनो, मी वैभव जामटे आणि स्वागत आहे आपलं डिजिटल साम्राज्य आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज मी तुम्हाला एक अशी बातमी सांगणार आहे जी थेट तुमच्या खिशाशी, तुमच्या बहिणीच्या बँक खात्याशी जोडलेली आहे. महाराष्ट्र सरकारने नुकताच एक नवीन जी आर काढला आहे, ज्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेसाठी तब्बल तीन हजार नऊशे साठ कोटी रुपयाचा मोठा निधी मंजूर करण्यात आला आहे. पण खरी गोष्ट अशी आहे की हा पैसा कधी येणार, खात्यात पैसे कोणत्या तारखेला जमा होतील आणि हा लाभ नेमका कोणाला मिळणार. चला तर मग सगळी माहिती बघूया व्हिडिओमध्ये आपण. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन आले असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. मित्रांनो, नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाने हा जी आर काढलेला आहे, जो तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. आणि जी आर नुसार दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात माझी लाडकी बहीण योजनेसाठी तीन हजार नऊशे साठ कोटी रुपये राखून ठेवले आहे. त्यापैकी फक्त ऑगस्ट महिन्याचा हप्ता देण्यासाठी सरकारने तीनशे चौवेचाळीस पॉईंट तीस कोटी रुपयाचा निधी वितरित केला आहे. याचा थेट अर्थ असा की ऑगस्ट महिन्याचे पंधराशे रुपये लवकरच आता खात्यात जमा होणार आहे. पण जी आर मध्ये एक गोष्ट मात्र स्पष्ट नाही, नक्की कोणत्या तारखेला पैसे खात्यात येणार. त्यामुळे अनेक लाभार्थी महिला उत्सुकतेने वाट बघत आहे. आता जी आर मध्ये सरकारने काही महत्त्वाच्या अटी सुद्धा घातल्या आहे मित्रांनो. चला तर मग ते बघूया आपण. हा निधी फक्त अनुसूचित जाती आणि नवबौद्ध प्रवर्गातील महिला लाभार्थ्यांसाठीच वापरला जाईल. संजय गांधी निराधार अनुदान योजना किंवा श्रावणबाळ सेवा योजना घेणाऱ्या महिलांना दुहेरी फायदा मिळणार नाही. प्रत्येक जिल्ह्यातील अधिकारी हा निधी योग्य पद्धतीने खर्च होतोय का याचा मासिक अहवाल दहा तारखेपर्यंत सरकारकडे पाठवणार आहे, जे तुम्ही जी आर मध्ये बघू शकता. आता संपूर्ण व्यवहार I F M S म्हणजेच की इंटिग्रेटेड फायनान्शियल मॅनेजमेंट सिस्टीम मधून केला जाणार आहे, म्हणजे म्हणजेच की पारदर्शकता राहील. आता इथे सगळ्यात मोठा प्रश्न उभा राहतो तो म्हणजे ऑगस्ट महिन्याचा हप्ता नक्की कधी येणार, कारण जी आर मध्ये निधी वितरित केला गेला आहे एवढंच लिहिलं आहे. प्रत्यक्ष लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे जमा होण्यासाठी काही दिवस लागू शकतात. मागील ट्रेंड पाहिला तर जुलै महिन्याचा हप्ता रक्षाबंधनाच्या आधी दिला गेला होता. यावेळी सरकारचा प्रयत्न लवकरात लवकर हा निधी देण्याचा आहे, म्हणजे अंदाजे सप्टेंबरच्या मध्यापर्यंत ऑगस्ट महिन्याचा हप्ता हा खात्यात जमा होऊ शकतो. म्हणजेच मित्रांनो, आता निधीची मंजुरी झाली आहे, पैसे येणार हे नक्की आहे, पण तारीख मात्र जाहीर नाही. म्हणून तुम्ही सज्ज राहा, बँक मेसेजेस तपासत राहा आणि मी तुम्हाला प्रत्येक अपडेट या डिजिटल साम्राज्य चॅनलवर वेळेवर पोहोचत राहील. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या बहिणींना, घरच्या महिलांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा आणि अजून अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तिथपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.